कोणीही सही केल्याशिवाय जाऊ नये. आपल्या रॅलीचा उद्देश सफल होणार नाही. कोणीही सही केल्याशिवाय जाऊ नये. मी वारंवार सांगते. सुरुवात. थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ. आपण सर्व आहोत, सर्वांना माहिती आहे. आपला हक्काचा प्रश्न होता, न्यायाचा प्रश्न होता, श्रद्धेचा प्रश्न होता. आपल्याला तो मिळालाच पाहिजे आणि तो आपला मूलभूत हक्क आहे, तो मिळालाच पाहिजे आपल्याला. आपण खूप पेशन्स ठेवूया. थोडा वेळ, थोडा.
गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण या ठिकाणी जी शांतता रॅली काढली BT act 1949च्या संबंधात, ती रॅली वाखाणण्याजोगी होती, कारण ती शांततेमध्ये आणि कोणाचाही द्वेष, कोणत्याही धर्माचा द्वेष न करणारी अशी रॅली चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निघलेली आहे. ही जी रॅली आहे, ही रॅली BT act जो आहे, जो संविधानाच्या विरोधात आहे, तो रद्द करावा यासाठी होती. भारतामध्ये हे जवळजवळ 150 वर्षापूर्वीचं आंदोलन होतं. 150 वर्षापासून हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही लढाई आहे. लढाईमध्ये आपल्याला नीती जी आहे, युद्धनीती, रणनीती, हिचा अवलंब करायचा असतो. त्यामध्ये लक्षात घ्या, ही लढाई आहे, त्यामध्ये आपल्याला युद्धनीती करायची आहे. त्यामुळे आपला मित्र कोण, शत्रू कोण, लढाई कोणाच्या विरोधात करायची आहे, हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. या ठिकाणी जो 1949 ॲक्ट निर्माण झाला, तो निर्माण होण्यामागे अनागरिक भंते धम्मपाल जे आहेत त्यांच्या मृत्यूनंतर ज्या लोकांनी आंदोलन केलं, कारण ह्या विहारावरती महंताचा वहिवाट लावली गेली होती, त्यामुळे तो त्या विहाराचा ताबा सोडवायला तयार नव्हता. ब्रिटिश गव्हर्नमेंट असतानाही महंत जो आहे, घमंडगिरी महंत, तो त्या विहाराचा ताबा सोडायला तयार नव्हता. अशा वेळी अनागरिक भंते धम्मपाल यांच्या मृत्यूनंतर जे बाकीचे कार्यकर्ते होते त्यांचे महाबोधी सोसायटीचे, त्यांनी काय केलेलं आहे की त्यांनी भारतातून इतर समाजाचं, इतर धर्माच्या लोकांचं मतपरिवर्तन केलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय दबाव आणि हिंदू महासभा आणि इतर जे पुरोगामी हिंदू लोक आहेत आणि इतर समाजाचे लोक आहेत त्यांनी बराच प्रेशर केल्यानंतर 1937 साली ह्या 1949च्या कायद्याचा मसुदा तयार करण्यात आला आणि आंतरराष्ट्रीय दबाव झाल्यानंतर हा 1949चा कायदा स्वीकारला गेला. त्याला मजबुरी होती, ही मजबुरी होती की कमीत कमी त्या महंताचा जो अधिकार आहे तो अधिकार यामुळे संपुष्टात येणार होता आणि बौद्धांना त्या ठिकाणी प्रवेश मिळणार होता. त्यामुळे तो कायदा जो आहे नाईलाजाने स्वीकारला गेला. परंतु 50 नंतर संविधान भारतामध्ये लागू झालं आणि तो कायदा जो आहे शून्य प्रयोग झालेला आहे. त्या कायद्याचं काहीही महत्व राहिलेलं नाही. त्यामुळे हा असा अन्यायकारी जो आहे कायदा तो नष्ट झाला पाहिजे. हे विहार जे आहे पूर्णपणे बौद्धांच्या हातामध्ये असलं पाहिजे. परंतु आपल्या समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या आंदोलनामध्ये इतर धर्मियांचा सुद्धा सहभाग असला पाहिजे, इतर हिंदू बांधवांचा सुद्धा सहवास असला पाहिजे. त्यांना आपल्या आंदोलनाच्या मार्फत आपली जी भूमिका आहे, आपली जी भावना आहे त्यांना कळवली पाहिजे की हे जे विहार आहे त्या ठिकाणी जे आहे ब्राह्मण जे आहेत पुजारी आहेत, हिंदू नाही. त्यामुळे आपल्या चळवळीमध्ये किंवा आपल्या मोर्चामध्ये हिंदू हा शब्दच आणायचा नाही आपण. आणि ब्राह्मणी हा आपला जो लढा आहे कोणत्या धर्माविषयी कोणत्या पंथाविषयी नाही, इव्हन ब्राह्मणांविषयी पण नाही. जे ब्राह्मण मनुस्मृतीला मानणारे आहेत, जे ब्राह्मण तुझं ते माझं आणि माझं ते माझ्या बापाचे अशा विचारधारेचे आहेत, त्या लोकांच्या विरोधामधला हा लढा आहे. त्यामुळे ह्या लढ्यामध्ये इतर बांधवांना, इतर हिंदू बांधवांना, इतर धर्माच्या लोकांनाही आपल्याला आपली भूमिका पटवून त्यांना सामावून घेतलं पाहिजे आणि हा राष्ट्रव्यापी लढा झाला पाहिजे. त्याचप्रमाणे इंटरनॅशनल प्रेशर जे आहे आपल्याला क्रिएट केलं, निर्माण केलं पाहिजे आणि दोन्ही भारतामध्ये आणि इंटरनॅशनल लेवलला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जर आपण प्रबोधन केलं, लोकांचं प्रबोधन केलं तर हा कायदा जो आहे यावेळी नष्ट होऊ शकेल आणि पूर्णपणे ते विहार जे आहे बौद्धांच्या ताब्यात येऊ शकेल. त्यामुळे आपण एक लक्षात घ्यायचं, 5 मिनिटं सांगितलेले, 5 मिनिटामध्ये बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत. त्यामुळे एक शेवटचं सांगतो, या आंदोलनामध्ये आपल्याला आपल्या बरोबर इतर मुस्लिम बांधव असतील, ख्रिश्चन बांधव असतील, हिंदू बांधव असतील आणि पुरोगामी ब्राह्मण असतील, ह्या लोकांनाही आपल्या बरोबर घ्यायचं आहे आणि भारतामध्ये हा लढा प्रभावी करायचा आहे आणि तो कायदा जो आहे नष्ट करण्यासाठी सगळ्यांचा सहभाग करायचा आहे. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद भंतेजी. आता यानंतर पूज्य भंते भिक्खू धम्मराज महाथेरो हे 5 मिनिटं आपल्याला त्या ठिकाणी उपदेश करणार आहेत, कारण रॅलीहून आपण सगळे थकून आलेले आहोत, अनेक समस्या आपल्या समोर आहेत. त्याच्यामुळे मी याचना करतो भंतेजीला की त्यांनी सुद्धा 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी आम्हाला उपदेश करावा आणि या ठिकाणी आम्हाला संबोधित करावा.
गौतम बुद्ध तसेच बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी उपस्थित असलेला भिक्षू संघ तसेच बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आलोचनाकरिता उपस्थित असलेले सर्व बौद्ध कार्यकर्ते, उपासक आणि उपासिका, आज मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली आहे. सर्वप्रथम आज सर्वप्रथम सम्राट अशोक मौर्य यांची जयंती आहे आणि थोडक्यामध्ये बुद्धगया मुक्ती महाबोधी महाविहार आंदोलन यांच्याबद्दल थोडक्यात माहिती द्यायची आहे. तर कृपा करून थोडी शांत व्हा, एकच म्हणजे थोडी शांतता घ्या.
कृपया थोडं शांतता करा, सर्व शांतता ग्रहण करा,
तेव्हा दोन शब्द सांगायला बरं राहील.
कृपया शांत.
हा, शांतता राखा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अर्थाय हिताय सुखाय देव मनुष्याणां देसेत भिक्खवे धम्म आदि कल्याण मज्जे कल्याण पर्यवसान कल्याण सत्य सह व्यंजन केवल परिपूर्ण परिसत्य ब्रह्मचर्य पकासेत.
तर आपण सर्वप्रथम राजा सम्राट अशोक यांच्याबद्दल हे माझ्या जे उपासक आहेत, कार्यकर्ते, हे थोडी माहिती देतील. हा, हे या थोड्या अशोक राजाची माहिती द्या.
भंतेजीला द्या यांना, इकडे भंतेजीकडे द्या, हे स्थानिक भंते त्यांना द्या.
सम्राट अशोक यांची जयंती आहे, यांच्याबद्दल दोन शब्द बोलणे जरुरी आहे. हा, मग ज्यांना बोलायचं आहे ते बोलू शकता. तर राजा सम्राट हे मौर्य वंशाचे होते आणि राजा चंद्रगुप्त मौर्य हे मगध देशातील पाटलीपुत्र राजधानी होती. त्यांच्या इसवी सन पूर्व 322 मध्ये आणि 298 पर्यंत त्यांचे राज्य चाललेलं आहे. कुणाच्या? राजा चंद्रगुप्त मौर्य यांचं. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा झाला बिंदुसार, हे त्यांचे वडील होते. कुणाचे? राजा सम्राटाचे. राजा सम्राटाचे वडील बिंदुसार, त्यांचा जन्म झाला इसवी सन पूर्व 298 आणि त्यांचा जो राज्य शासन झाला 262, हा त्यांचा कार्यकाल झालेला आहे राजा बिंदुसारचा. आणि राजा सम्राटाची आई होती सुभद्रागणी, सुभद्रागी हे त्यांची राजा सम्राटांची आई. आणि सम्राट अशोक राजा यांचा जो कार्यकाल होता हा इसवी सन पूर्व 299 ते इसवी सन त्यांचा मृत्यू झाला सम्राट राजाच्या 232 मध्ये, इसवी सन पूर्व सांगत आहोत, इसवी सन पूर्व. त्याच्यानंतर अशोक राजाला 5 पत्न्या होत्या. पत्न्या म्हणजे राण्या. पहिल्या राणीचं नाव होतं विदिशा. अशोक राजाच्या पहिल्या राणीचं नाव विदिशा होतं. दुसऱ्या राणीचं नाव होतं संधिमित्रा. तिसऱ्या राणीचं नाव होतं तरुवाती. चौथ्या राणीचं नाव होतं पद्मावती. पाचव्या राणीचं नाव होतं तिष्यरक्षिता. आणि अशोक राजाचे पुत्र 3 मुलं आणि एक मुलगी होती. पहिल्याचे नाव होतं महेंद्र, दुसऱ्याचे नाव होतं कुणाल, तिसऱ्याचे नाव होतं वीरसेन आणि मुलीचं नाव होतं संघमित्रा. कुणाच्या? अशोक राजाच्या.
कुलाचे राजे होते. त्याच्यानंतर अशोक राजाचे नातू होते कुणाल. अशोक राजाचे नातू कुणाल. कुणालचे पुत्र होते संप्रती आणि दशरथ, हे कुणालचे पुत्र होते. आणि अशोक राजाचे पडनातू म्हणजे दशरथाचे पुत्र हे गृहरथ. गृहरथ हे अंतिम इंद्र गृहरथ. गृहरथ म्हणजे हे शेवटचे राजा होते. गृहरथांनी महाबोधी महाविहार हे ब्राह्मणाच्या हातातून मुक्त होऊन हे बौद्धांच्या ताब्यात मिळवण्यासाठी आपण हे खारघरचे बुद्धविहार आणि यांच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि रॅली काढली. आमच्या असाच सरकारला संदेश आहे की बौद्धांचे जे महाबोधी महाविहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, कारण की जो 1949चा कानून आहे तो काला कानून आम्ही घोषित करतो, तो कानून रद्द करण्यात यावा आणि राज्य सरकारने, केंद्र सरकारने विचार करून त्यांची नवीन निर्मिती करून ते नवीन संस्था, नवीन कायद्यानुसार ते बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, अशी माझी सर्वांना आणि सरकारला पण विनंती आहे.
वेळ भरपूर झालेला आहे, सगळे थकून आलेले आहेत. कृपया याच्यावर विचार मंथन झालेलं आहे. आता मी शेवटी फक्त एवढं हे करतो, सर्व भंतेजीची मी माफी मागतो आमच्या सर्वांच्या बरोबर.
भिक्खू संघाला दान देण्यात आलेलं आहे आणि संघ आशीर्वाद देत आहे. सर्वांनी प्रथम 3 वेळा माझ्या पाठी बोलायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. सर्वांनी हात जोडायचा आहे, संघ आशीर्वाद देत आहे. भवतो सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब Buddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Icchitaṃ patthitaṃ tuyhaṃ khippameva samijjhatu. Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyurārogyasampatti saggasampattimeva ca, tato nibbānasampatti iminā te samijjhatu. तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या शीतल चंद्राप्रमाणे पूर्ण हो. बुद्ध बलाने, धम्म बलाने, संघ बलाने तुम्हा सर्वांचे कल्याण हो, मंगल हो, मंगल हो, मंगल हो, सुखी हो.
शरणती घेऊया. सर्वांनी हात जोडा. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
नमो बुद्धाय. जय भीम. मंगल हो, सुखी हो, सुखी हो.
सर्व कल्याण.
बांधकाम चालू केलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्याचं उत्कर्ष, म्हणजे त्या ठिकाणी जे विहार आहे, त्या विहाराला जवळजवळ 15 ते 20 फूट असे भिंत बांधली होती. तथागत ज्या ज्या ठिकाणी फिरले होते 7 आठवडे, त्या त्या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या स्तूप निर्माण केले होते. आणि ही सगळी अवकळा जी आहे मौर्य वंश भारतातून नष्ट झाल्यानंतर निर्माण झालेले आहे. बौद्ध धम्म ते विहार जे आहे ते विहार जागतिक केंद्र असल्यामुळे त्या ठिकाणी बरेच जे बौद्ध राष्ट्र आहेत त्या ठिकाणून अमाप संपत्ती येते. इसवी सन चौथ्या शतकामध्ये म्यानमारच्या राजाने एक बोट भरून, एक जहाज भरून सुवर्णमुद्रा या ठिकाणी पाठवलेल्या होत्या या विहाराची मरम्मत करण्यासाठी. हा जो लढा आहे हा श्रद्धेचा लढा नाही, ब्राह्मणांचा. ज्या महंताने त्याच्यावरती कब्जा केलेला आहे तो फक्त आणि फक्त आर्थिक दृष्टिकोनातून तो केलेला आहे. कारण त्या ठिकाणी येणारे जागतिक धम्मदान आहे, जागतिक जे दान आहे त्याचा उपयोग जी ब्राह्मणांची मानसिकता आहे पूर्वीच्या, जे ब्राह्मण मनुस्मृतीला मानतात त्यांची जी मानसिकता आहे मनुस्मृतीप्रमाणे शूद्रांना जे आहे, शूद्रांची संपत्ती जी आहे ती ब्राह्मणांची असं मनुस्मृतीमध्ये मानलं जातं. अशी मानसिकता असलेले हे जे ब्राह्मण आहेत त्यांनी त्या बोधिविहारावरती कब्जा केलेला आहे आणि ते बौद्धांचं श्रद्धास्थान आहे. तथागतांनी परिनिब्बाण सुत्तामध्ये सांगितलेलं आहे आनंदाला की ज्यावेळी श्रद्धेचा प्रश्न निर्माण होईल त्यावेळी तुम्ही 4 स्थळांना भेट द्यायची आहे. त्यामध्ये बोधी महाविहार जे आहे ते एक प्रमुख केंद्र मानलं जातं, ज्या ठिकाणी तथागतांना इनलाइनमेंट झाली होती. ते बौद्धांचं श्रद्धास्थान आहे. जागतिक बौद्धांचे त्या ठिकाणी श्रद्धा अडकलेले आहे, त्यामुळे ते आमचं आहे, म्हणजे बौद्धांचं आहे आणि ब्राह्मणांचा आणि त्या विहाराचा तसा काहीही संबंध नाही. बौद्ध धर्म भारतातून नष्ट झाल्यानंतर महंतांनी त्याच्यावरती अनधिकृत कब्जा केलेला आहे आणि तो कब्जा हटावा ह्यासाठी 1891 पासून हे आंदोलन चालू आहे. प्रथम या आंदोलनामध्ये सर अर्नॉल्ड जे आहेत, ज्यांनी लाईट ऑफ एशिया हे पुस्तक लिहिलेलं आहे, प्रथम त्यांनी या ठिकाणी व्हिजिट केलेले 18व्या शतकामध्ये. त्यांनी पाहिलेलं आहे या ठिकाणी जे त्यांनी लाईट ऑफ एशियामध्ये तथागतांच्या त्या बोधिगयेचं वर्णन केलेलं आहे, त्याच्या विपरीत परिस्थिती त्यांना गयेमध्ये दिसलेली आहे आणि ते गयेमध्ये तथागतांच्या मूर्त्यांचं जे आहे विडंबन केलं गेलं होतं. त्या स्तूपांचं जे सम्राट अशोकाने जे स्तूप बांधले होते त्या स्तूपांच्या विटा ज्या आहेत तिथले स्थानिक लोक जे आहेत ते घरादारांना घर बांधण्यासाठी किंवा तिथले इतर गोष्टींसाठी ते स्तूपांची नाही म्हणजे स्तूपांची हानी करत होते. अशा वेळी अर्नाल्ड जे आहेत अर्नॉल्ड यांनी जगामध्ये जाऊन ह्या गोष्टीची हे केलेले आहे, जगाला सांगितलेलं आहे. त्या गोष्टीमुळे जे भंते अनागरिक धम्मपाल आहे यांनी प्रेरणा घेतली. ते 1991मध्ये भारतामध्ये आले. त्यांनी भारतामध्ये बुद्धगयेची अवस्था पाहिली आणि त्यांनी आंदोलन चालू केलं. त्यावेळी ते सनदशीर मार्गाने सुरुवातीचं आंदोलन केलेलं आहे. त्यांचे मित्र जे आहे जपानचे भिक्षू, ते त्यांच्याबरोबर होते. त्यांनी त्या ठिकाणी वंदना वगैरे चालू केलेले आहेत. भिक्षू येऊन त्या ठिकाणी वंदना घेणं, कार्यक्रम घेणं चालू केलं. असं असताना त्या भिक्खूंवरती महंत घमंडगिरी महंत जे आहेत त्यांच्या मार्फत हल्ला झालेला आहे. आणि त्याची केस जी आहे 1895मध्ये ती केस जी आहे तिची सुनावणी झालेली जिल्हाधिकाऱ्याच्या ह्याच्याखाली, नेतृत्वाखाली. आणि त्या ह्याच्यामध्ये, त्या न्यायामध्ये तिथे जो न्याय दिला गेला, जो निकाल दिला गेला, तो महंतगिरीच्या विरोधामध्ये दिला गेला. आणि महंताला 1 महिन्याची शिक्षा आणि 100 रुपये दंड जो आहे तो त्याला ठोठावला होता. म्हणजे त्यावेळी सुद्धा जे न्याय आहे तो बौद्धांच्या बाजूने लागला होता. परंतु महंताने त्याच्यावरती कोणतीही प्रतिक्रिया केली नाही, त्याच्यावरती कोणतंही ॲक्शन घेतले नाही. कारण इंग्रजसुद्धा धार्मिक भावना भडकू नये यासाठी ती घाबरून होते आणि त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही. परंतु हे आंदोलन जे आहे सतत अनागरिक धम्मपालाने चालू केलेलं आहे. आणि शेवटी हताश होऊन ज्यावेळी सर्वांनी त्या गोष्टीला विरोध केलेला आहे त्यावेळी हताश होऊन त्यांनी आंदोलन जे आहे महाबोधी सोसायटीच्या इतर भिक्षूंकडे ते आंदोलन दिलेलं आहे. त्याच्यानंतर काय झालेलं आहे की त्यानंतर तथा यांचा जो मृत्यू आहे झाल्यानंतर अनागरिक धम्मपालांचा मृत्यू झाल्यानंतर बाकीचे जे भिक्षू आहेत त्यांनी भारतामध्ये इतर जे लोक आहेत, इतर जो समाज आहे त्यांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हिंदू महासभा आणि काँग्रेसची संयुक्त बैठक जी 1935 साली झाली त्यामध्ये हा मुद्दा मांडला गेला होता. आणि हा मुद्दा मांडला गेल्यानंतर इंटरनॅशनल प्रेशर जे आहे महाबोधी सोसायटीच्या मार्फत क्रिएट केलं जातं. आणि नेहरूंना त्यांची छबी सुधरवायची होती आणि त्यामुळे जागतिक छबी सुधरवण्यासाठी इंटरनल विरोध आहे, भारतामधून विरोध होत असलेला आणि जागतिक दबाव, यामुळे 1949चा कायदा नाईलाजाने नेहरूंनाही हे करावं लागला, पारित करावा लागला. आणि इतर जे भिक्षू आहेत त्यांनीसुद्धा बौद्धांची त्या विहाराच्या समतेमध्ये एंट्री होईल ह्यासाठी सुद्धा हा कायदा मान्य केला गेला. परंतु 1950 साली भारतामध्ये संविधान लागू झालेलं आहे. त्याच्यानंतर जे आहे 13व्या कलमानुसार हा जो कायदा 1949च्या अगोदरचे जे पण कायदे आहेत 13व्या कलमानुसार शून्य झालेले आहेत. त्यामुळे हा कायदा आपोआपच नष्ट होतो. त्यामुळे हा कायदा राबवणं हे संविधानाच्या विरोधातलं आहे आणि हे बौद्धांच्या मूलभूत हक्काच्या विरोधात आहे. त्यामुळे हा कायदा लवकरात लवकर नष्ट करून ते पूर्णपणे ताबा बौद्धांकडे दिला पाहिजे. आणि हा जो आहे हा कायदा सन्मार्गाने जर नष्ट केला गेला नाही तर आंतरराष्ट्रीय लेवलवर आणि पूर्ण भारतामध्ये ह्याचा जो आहे आंदोलनाचा व्यापक आहे, व्यापा जो आहे, त्याचा आवाका जो आहे तो वाढणार आहे आणि पुढे उग्र असे आंदोलनं, मोठ्या प्रमाणात आंदोलनं जे आहे पूर्ण भारतामध्ये करण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझी या रॅलीमार्फत भारत सरकारला एकच विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हा कायदा रद्द करून, बिहार सरकारला पण ही विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हा कायदा रद्द करून बौद्धांना समितीमध्ये पूर्णपणे अधिकार द्यावे आणि होणारे जे जागतिक पातळीवर नाचक्की आहे भारताची ती कमी करावी, रद्द करावी. एवढं बोलून मी माझी गोष्ट
पाहायला गेलं तर भंतेजी, पाहायला गेलं तर
बोला.